या ग्रंथामध्ये आपण आज पाहणार आहोत की संत शेख महंमद महाराजांनी भक्तांविषयी जे वक्तव्य केलं आणि काही लोक चंचल भक्ती कशी करतात, वार बदलला की देव कसं बदलतात, हे संत शेख महंमद महाराज सांगतात. आणि आज आहे एकादशी. प्रथमतः सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी. तर शेख महंमद महाराज म्हणतात की ओवीतून आता मी अहंकाराची निर्मिती सांगतो, ते ध्यान देऊन ऐका, असं शेख महंमद महाराज आपल्याला सांगत आहेत. आणि आता या जनाचे मोकळेपण सांगेन ते ऐका चित्त देऊन, एकविधपण नाही भजन ईश्वर स्वरूपाचे. तर शेख महंमद महाराज आपल्याला या ओवीतून सांगतात की या लोकांचा मोकारपणा सांगतो, चंचलपणा सांगतो की ते तुम्ही चित्त देऊन ऐका. या लोकांचे ईश्वर स्वरूपाचे जे भजन आहे ते एकविध नाही, एक निष्ठा नाही. आणि हे भक्ती कशी करतात हे सांगताना शेख महंमद महाराज ओवीतून म्हणतात, जधी आदितवार तधी म्हणती आम्ही पूजू म्हाळसापती, पेंबरीचा कुळस्वामी सती जेजुरीचा न होये. प्रत्यक्ष एक असता खंडेराव त्यास वेगळा धरिती भाव, देखता थोर पडलासे संदेहो चंचळ भक्ता लागी. आणि शेख महंमद महाराज सांगतात की रविवारचा दिवस आला की भक्त खंडोबाचं पूजन करतात, परंतु त्यातही भेदभाव करतात आणि ते म्हणतात आमचा जो कुळस्वामी आहे तो पेंबरीचा आहे, जेजुरीचा नाही. काही जण म्हणतात की आमचा कुळस्वामी जेजुरीचा आहे, पेंबरीचा नाही. म्हणजे यामध्ये सुद्धा ते भेदभाव करतात. आता खंडोबा एक असून वेगळा करणे, त्याचं वेगळं भजन करणे हा मोठा संशय आहे. ही एक भक्ताची चंचलता आहे. आणि मग हेच भक्त सोमवार आल्यानंतर काय करतात? आता सोमवार दिनी म्हणती आजी आम्ही पूजू म्हाळसापती, सोरटी सोमनाथ सती आवंड्या नागनाथ नोहे. एक म्हणती चला माणदेश शिखरा, एक म्हणती नवस केला भस्मासुरा, कैसे विटंबले असे शंकरा या वार करियांनी. आता सोमवार आला की आम्ही गिरजापती महादेवाला पूजू असे म्हणतात. पहा, सोमवारचा दिवस, रविवारी खंडोबा आणि लगेच सोमवारचा दिवस उजाडला की हे भक्त काय करतात की आता आम्ही गिरिजापती महादेवाला पूजू आणि सोरटी सोमनाथ सत्य आहे, औंढ्याचा नागनाथ सत्य नाही. पुन्हा भक्तांमध्ये गोंधळ पहा. ते म्हणतात इकडचा खरा इकडचा खोटा. आणि एक जण म्हणतात की मानदे शिखरावर चला, एक म्हणतो आम्ही भस्मासुराला नवस केला. म्हणजे या भक्तांनी भगवंताची कशी विटंबना केली हे संत आपल्याला सांगतात. आणि मग पुढं ते म्हणतात, ज्याची असे वैष्णव संपदा ते म्हणती वाचेस शिव न यावा कदा, कैसे पातले पहा अनुवादा कृत्रिम ज्ञान भ्रमले. आणि मग शेख महंमद महाराज सांगतात की जे वैष्णव आहेत ते म्हणतात आमच्या तोंडी शिव नको, आणि जे शिव आहेत त्यांना वैष्णव नको. म्हणजे यामध्ये सुद्धा भेदभाव आहे. परंतु हे भक्त ओळखत नाही की भगवंत एकच आहे आणि खरे पाहता शिवाच्या हृदयात विष्णू व्यापून असतो, तो शिवाची आराधना करतो आणि भगवान शंकर हे विष्णूची आराधना करतात. त्यांच्या हृदयात एकमेकांप्रती एक भाव आहे, आदरभाव आहे, भक्ती आहे. परंतु हे भक्त मात्र हे विसरून जातात आणि चंचल स्वरूपाची हे भक्ती करतात. पुढं मंगळवारचा दिवस येतो पहा. पुढे मंगळवारचे दिनी पूजतील जगदंबा भवानी, एक म्हणती माहूरची कुळस्वामिनी तुळजापूरची नव्हे. पहा ऐसे एकची देवते लागी, नाना परी फाडती अभागी, परी एक विदन होती सौभागी, ईश्वर भजना लागी. आणि मग ते म्हणतात आता मंगळवार आला. पहा सोमवार झाला, मंगळवार आला. त्या दिवशी हे भक्त जगदंबा भवानीची पूजा करतात, पण माहूरची कुलस्वामिनी आहे, तुळजापूरची नाही. कोणाची तुळजापूरची, कोणाची माहूरची, याच्यातही भेदभाव करतात. आता देव एकच आहे, परंतु हे अभागी लोक याच्यात भेदभाव करतात. पण हे ईश्वराचे भजन करण्यासाठी एकविध होत नाही की आपली श्रद्धा, आपली भक्ती एका ठिकाणी लावावी असं यांच्या लक्षात काय येत नाही, असं संत आपल्याला सांगतात. छप्पन कोटी चंडिका आणि कात्यायनी यांची पूजा लोक बुधवारी करतात. पहा आता बुधवारचा दिवस आला तर पुन्हा वेगळ्या देवाची पूजा, म्हणजे रविवारी एकाची, बुधवारी एकाची, सोमवार, मंगळवार, बुधवार छप्पन कोडी चंडिका कात्यायनी पूजती बुधवारचे दिनी, ऐसे चंचळ करीती भ्रमणी दासी पुत्राच्या न्याये. दासीला अनेक रमती भ्रतार, कोणाच्याने झाले न कळे गरोदर, व्याला पिताही नेने दासी पुत्र तैसे निगुर्यास झाले. आणि मग या बुधवारच्या दिवशी काय करतात की चंडिका देवीची पूजा करतात, परंतु हे लोक असे चंचल असतात, वेगवेगळ्या वारी वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि भक्ती करत बसतात. जसं उदाहरण देताना शेख महंमद महाराज म्हणतात की वेश्या किंवा दासी कोणाकडून गरोदर झाली हे कळत नाही, तिच्याशी रमणारे अनेक असतात, परंतु गर्भ कोणाचा हे कळत नसतं. आणि म्हणून यासाठी अशा लोकांनी योग्य गुरुची निवड केली पाहिजे, चांगला मार्ग धरला पाहिजे. आणि मग ते पुढच्या ओवीतून म्हणतात, बुधवार गतोनी आला बृहस्पतिवार, मग स्मरे मुसलमानाचे पीर, एके ठाई न धरिते निर्धार, कुडी रोजदार ठेविली. आता पहा, बुधवार नंतर गुरुवार आला. गुरुवारच्या दिवशी हे काय करणार की आता पिराला जायचं, म्हणजे पिराची पूजा करायची. आणि मग एका ठिकाणी हे निर्धार करत नाही, घडीत हा देव घडीत तो देव, आणि मग खऱ्या परब्रह्माला तो सोडून देतो आणि वेगळ्याच भक्तीच्या मार्गाला लागतो. आणि मग पुन्हा त्याचे आयुष्यभर ही फटफजिती का होते हे लक्षात येतं. शुक्रवारी चौंडेश्वरी कात्यायनी, व्रत धरुणी जाये लोटांगणी, अनेक देवता ध्यात सेमनी, शरीर कष्टोनिया. आता शुक्रवारच्या दिवशी हा काय करतो म्हणजे चौंडेश्वरी कात्यायनीचे व्रत धरतो, लोटांगण घालतो, मनात अनेक देवतांचे ध्यान करतो आणि आपल्या शरीराला मात्र हा त्रास देतो. म्हणजे एका देवाची वस्त्रे काढतो आणि दुसऱ्या देवाला वस्त्र घालतो. ज्याप्रमाणे मोकार कुत्रे चुचकारलेले कुत्रे कोणाच्याही दारात उभे राहतात, अशा प्रकारची ही अवस्था या भक्तांची झालेली आहे. त्याचं कारण आहे की माणूस दररोज वेगवेगळे देवता बदलतो, एकनिष्ठेने एका भगवंताची तो पूजा करत नाही. आणि मग जसं कुत्र्याला कोणीही कुठेही गेला तरी दारातून हाकलून देतात, कोणी यू यू करतं म्हणजे तो कोणाच्या चपला चोरतो, कुठं शिकारीला मदत करतो, आणि यामुळं त्या कुत्र्याची जी फजिती होते त्याला कुठेही फिरावं लागतं, तसं या लोकांची अवस्था झालेली आहे. आणि मग शनिवारी पिंपळ घालून उजवा, करतील झोंगिटाची सेवा, पहा या अविद्याच्या मावा जगी प्रवर्ततील.
आणि मग शनिवारी पुन्हा वेगळ्या देवाची, पिंपळाला वेढे घालतात, झोटिंगाची सेवा करतात, काही लोक हनुमानाची भक्ती करतात. म्हणजे वार बदलला की देव बदलतात. आणि हे भक्त असेच आयुष्यभर हिंडत फिरत राहतात, यांना मात्र कुठं सुख लागत नाही. आणि म्हणून संत शेख महंमद महाराज सांगतात की त्या परब्रह्म परमात्म्याच्या ठिकाणी आपलं मन लावा, त्या पांडुरंगाची सेवा करा, एक निष्ठेने भक्ती करा, हेच आपल्याला ते सांगतात. जसं पाषाण झोडी पाथरवट बसून वर, त्यास लाविती केच्या पैक्याचा शेंदूर, पूजा करीती मिळून लहान थोर, भगवंतास नेनता. मूर्ती घडवणारा त्या दगडावर बसून मूर्ती घडवतो, पण भक्त त्याला पैशाचा शेंदूर लावतात आणि लहान थोर त्याची पूजा करतात, पण ते भगवंतास जाणत नाही. म्हणून भगवंताला जाना, भगवंताची भक्ती करा, हेच संत शेख महंमद महाराज आपल्याला सांगतात. रामकृष्ण हरी. असेच संत शिरोमणी शेख महंमद महाराज यांचे योग संग्राममधील विचार आपण जाणून घेऊया आणि संत शेख महंमद महाराजांचं कार्य, विचार याप्रमाणे आपण जगूया. रामकृष्ण हरी.